नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे टम्म फुगलेली खूप साऱ्या लेयर्सची बिस्किटापेक्षा सुद्धा खुसखुशीत, ओठाने सुद्धा खाऊ शकाल एवढी मस्त ही शंकरपाळी. जर तुम्ही या पद्धतीनं ही शंकरपाळी बनवलीत ना, खरंच सांगते खूपच छान होते. हे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये शंकरपाळ्या इथं बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असं शंकरपाळीला कलर आलेला आहे. या शंकरपाळीला खूप साऱ्या लेयर्स, कलर आणि शिवाय थोडीशी टेस्ट ही वेगळी कशी आणायची त्यासाठी मी इथं काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही ह्या शंकरपाळ्या नक्की बनवून पहा. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं 1 किलो मैदा घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण म्हटलं तर इथं 6 वाट्या आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथं सिक्रेट पदार्थ सांगते. इथं मी एक मारीगोल्डचा बिस्किट पुडा वापरलेला आहे. जवळजवळ 8 बिस्किट मी इथं घेतलेले आहेत. या बिस्किटाची बारीक अशी आपण पावडर करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे करून अशी आपण एक बारीक पावडर करून घेणार आहोत. या बिस्किटामुळे शंकरपाळीला कलर हा खूप छान येतो, शिवाय टेस्ट सुद्धा मस्त येते. तुम्ही ही जर शंकरपाळी एकदा बनवलीत ना, तुम्ही अशाच पद्धतीने शंकरपाळी बनवचाल. बघा मस्त अशी पावडर करून घ्यायची. आता चाळून घेतलेल्या मैद्यामध्ये आपण ही बिस्किटाची पावडर टाकून घेणार आहोत. 1 किलो मैद्यासाठी 1 बिस्किट पुडा पुरेसा होतो. आता इथं साखर ही आपण वितळून घेणार आहोत. त्यासाठी 1.5 कप साखर आणि 1 कप पाणी घ्यायचंय. लक्षात राहू द्या, पाणी हे आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाहीये, फक्त साखर वितळूपर्यंत आपण इथं पाणी हे गरम करून घेणार आहोत. ही शंकरपाळी एवढी छान होते ना, यामध्ये कुठला सुद्धा आपण इथं तुपाचं मोहन वगैरे करून टाकणार नाहीयेत. बघा मस्त असं साखर वितळलेली आहे. पिठामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, 1 चमचा वेलची पावडर टाकायची, वितळून घेतलेलं तूप टाकायचं. तूप हे शक्यतो घट्ट न टाकता वितळून घेऊन टाका, म्हणजे आपल्याला परफेक्ट प्रमाण हे समजतं. इथं 1 कप मी बारीक 1 कप मी इथं तूप वापरलेलं आहे. सगळ्या पिठाला तूप हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं. यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे. बघा इथं तूप हे सर्व पिठाला छान असं लावून घेतलेलं आहे, म्हणजे लागलेलं आहे. अशा प्रकारे पीठ हे एकत्र करून आलं ना, म्हणजे समजायचं परफेक्ट असं तुपाचं प्रमाण झालेलं आहे ते. आता इथं पाणी हे कोमट झालेलं आहे. हे पाणी आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत. खूप जास्त पाणी टाकायचं नाहीये. जेवढं पिठामध्ये पाणी बसेल ना तेवढंच पाणी थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जवळजवळ मला याच्यातून फक्त एक अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे, एवढं पाणी याच्यामध्ये लागलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण इथं पीठ हे मळून घेणार आहोत. पीठ हे खूप जास्त एकदम घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं नसावं.
एक 10 मिनिटांसाठी आपण पीठ झाकून ठेवून देणार आहोत, जेणेकरून पिठाला छान असं टेक्स्चर येईल. बघा, एक 10 मिनिटांनंतर पीठ हे छान होऊन आलेलं आहे. ते आणखीन एकदा मस्त असं मळून घ्यायचंय. शंकरपाळीचं पीठ हे इथं छान असं मळून झालेलं आहे. आता याचे 4 ते 5 आपण असे गोळे करून घेणार आहोत आणि याला आपण छान असं लाटून घेणार आहोत. यामध्ये तूप जास्त झालेलं आहे, त्यामुळे आपण यात तूप घातलेलं आहे, त्यामुळं ना असं साईडला चिरा पडतात, तरी पण घाबरून न जाता याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं, जेणेकरून आपल्या शंकरपाळीला लेयर्स ह्या खूप छान पडतात. छान अशी घडी करून घ्यायची. आता आपण याला लाटून घेणार आहोत. ही पोळी आपण ज्यावेळेस लाटणार आहे त्यावेळेस खूप जास्त पातळ नसावी. याला जेवढं तुम्ही जाडसर लाटचाल ना तेवढ्या याच्या लेयर्स ह्या छान पडतील. आता साईडच्या कडा ह्या कट करून घ्यायच्यात, नाही घेतल्या तरीही हरकत नाही. आता शंकरपाळीचा आकार देऊन द्यायचा आहे. मी इथं चौकोनी शेपमध्ये कट करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये कट केलं तरीही चालेल. सर्व शंकरपाळ्या हे आपण इथं कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असं इथं जाडसरपणा शंकरपाळीला आलेला आहे, जेणेकरून लेयर्स ह्या छान होतात. आता इथं तेल गरम करून घ्यायचंय. तेल हे खूप जास्त गरम नसावं किंवा खूप जास्त थंड नसावं. एक बारीक गोळा टाकून बघायचं. इथं तेल हे परफेक्ट गरम झालेलं आहे. आता एका झाऱ्यामध्ये आपण सर्व शंकरपाळ्या घेणार आहोत आणि इथं सेट होऊ द्यायचंय आपल्याला. शंकरपाळी ही लगेच हलवायची नाहीये. शंकरपाळी सेट झाल्यानंतर ना याला आपण सतत हलवून घेणार आहोत, जेणेकरून शंकरपाळीला लेयरसुद्धा छान पडतील आणि कलरसुद्धा एकसारखा येईल. तुम्ही बघू शकता मस्त असा शंकरपाळीला इथं कलर आलेला आहे तो. एक 5 ते 7 मिनिटं आपण बारीक गॅसवरती ह्या शंकरपाळ्या फ्राय करून घेतोय. झाऱ्याच्या सहाय्याने आपण शंकरपाळ्या ह्या काढून घेणार आहोत. मस्त असा शंकरपाळीला कलर आलेला आहे. खूप जास्त डार्क अशा आपल्याला शंकरपाळ्या इथं तळायच्या नाहीयेत, या थंड होईपर्यंत त्याला आणखीन कलर चढतो. आता दुसरी बॅच सुद्धा आपण सेम पद्धतीने तळून घेणार आहोत. बारीक गॅसवरती 7 ते 8 मिनिट सतत हलवत आपण शंकरपाळी इथं तळून घेणार आहोत. सतत हलवल्यामुळे छान एकसर असा प्रत्येक शंकरपाळीला कलर येतो. तुम्ही बघू शकता मस्त अशा इथं शंकरपाळीला लेयर सुटलेले आहेत. सर्व शंकरपाळ्या ह्या टम्म फुगलेल्या आहेत आणि छान अशा लेयर सुटलेल्या आहेत.
आपण बिस्किट टाकलेला होता ना, त्यामुळे शंकरपाळीला कलर हा खूप छान येतो, शिवाय खुसखुशीतपणा सुद्धा मस्त येतो. बघा इथं मस्त आपली शंकरपाळी ही खुसखुशीत झालेली आहे. इझिली जिभेवरती ठेवताच विरघळेल ही एवढी छान शंकरपाळी होते. तर या दिवाळीला तुम्ही सुद्धा या नवीन पद्धतीनं ही शंकरपाळीची रेसिपी नक्की करून पहा. कमी तेलकट कमी तुपामध्ये छान अशी टम्म फुगलेली खूप साऱ्या लेयर्सच्या शंकरपाळ्या आपल्या इथे तयार आहेत. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.